शेवटी आपला देश काय आहे, जो नागरिक असतो तो, म्हणजे you are what your country is, sorry, your country is what you are. जसे नागरिक तसा देश. आणि म्हणून प्रत्येक नागरिकांनी आपलं मत हे दिलंच पाहिजे. कोण माझ्यापर्यंत आला, कोण नाही आला हे नगण्य आहे, पण प्रत्येक नागरिकांनी आपलं मतदान हे केलंच पाहिजे. जेव्हा आपण मतदान करतो तेव्हाच आपल्याला तक्रार करायचा अधिकार असतो.
कशी परिस्थिती आहे बाबा?
खूप छान. आम्ही प्रचार इतके दिवस करत होतो. मला वाटतंय शेवटचा एक आठवडा तर मला असं वाटत होतं की हे इलेक्शन आमच्या हातात नसून लोकांच्याच हातात आहे. म्हणजे असतीच, पण कार्यकर्त्यांच्यातला जो उत्साह होता किंवा ज्या पद्धतीने कार्यकर्ते आग्रह धरून करत होते गोष्टी, की खरंच खूप छान वाटलं आणि नक्कीच हा विजय बाबांचा आहे.
प्रचारात सक्रिय झाले होते.
से अम, जसे अ, माझ्या आई म्हणल्या, शेवटी असं वाटत नव्हतं की म्हणजे आम्हाला काय करायचं होतं. सगळ्यांना माहिती होतं महाराजांचं चिन्ह, महाराज काय महाराजांनी काय काय काम केलं आहे त्यांच्यासाठी. पूर्ण आमचं सांग सातारा, जावली, शिर्डी, शेंद्रे सगळीकडे जिकडे गेलेलो त्यांना माहिती होतं की महाराजांचा त्यांच्या महाराजांचं त्यांच्यावर प्रेम आहे, महाराजांनी त्यांच्यासाठी कष्ट केले आहेत. तर असं वाटत नव्हतं की जास्ती म्हणजे महा महाराजांच्या हातात काय होतं, तर सगळं त्यांच्या आपल्या जनतेच्या हातात.